नियमाचं पूर्ण पालन करूनच त्या ठिकाणी वार्ड रचना करायला पाहिजे होती. यांनी वार्ड रचना करत असताना कोणालाही विश्वासात घेतलं नाही. वार्डा वार्डामधून काही लोकांच्या बरोबर मॅच फिक्सिंग केल्या आणि त्याच्यामधून वार्डांच्या रचना केल्या. खरं म्हणजे नदी पास करून वार्डाची तुकडे करता येत नाहीत. हायवे असेल तर तोही हायवे क्रॉस करून बाहेरच्या बाजूला जाता येत नाही. तीन वार्ड एका ठिकाणी जे पाडायचे आहेत, आता जे वाढल्याला पॅनलचा करायचा येतो, दोनशे पॅनल आहे पण एक वाढतो म्हणून आपल्याला तीन करायचे आहेत, तर एक तो सुरुवातीला करायला पाहिजे किंवा एक तर त्या शेवटच्या ठिकाणी करायला लागतो. आणि लोकसंख्येचा विचार न करता मध्येच कात्रपच्या भागामध्ये करून टाकलाय. या खरं म्हणजे याची माहिती कोणालाच असायला नाही पाहिजे. प्रशासकाने एवढी गोपनीय ठेवायला पाहिजे होती ती, पण सगळे एजंट ठेवले होते आणि प्रत्येकाच्या वार्डामध्ये मॅच फिक्सिंग करून याला रचना केलेली आहे. बदलापूरच्या जनतेला अंधारात ठेवण्याचं काम या प्रशासकाने केलंय आणि म्हणून बदलापूरच्या जनतेचा पैसा त्याचा दुरुपयोग या नगरपालिकेत चाललाय. तो या नगरपालिकेमध्ये पुन्हा या प्रशासकाला तीच इच्छा आहे आणि ती जर करायची असेल तर राज्य सरकार त्याच्यावर निश्चितपणे तक्रार केलेली आहे, त्याच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. ती कारवाई व्हावी ही माझी मागणी आहे आणि मी मागणी ती केलेली आहे. तेच नाही, प्रशासक हा मी आज पदसिद्ध आमदार आहे, खासदारही तसे आहेत, आम्हाला सुद्धा कधी कुठल्याही कामांच्या बाबतीमध्ये विश्वासात घेत नाहीत. स्वतःच्या मनमानीने ठराव केले जातात, त्या ठरावांची पण चौकशीची पूर्ण माहिती घेतलेली आहे आणि त्या बाबतीत चौकशी करायला उच्चस्तरीय समिती नेमून त्याच्यावर कारवाई करावी अशा प्रकारचा निर्णय. म्हणजे जनतेने बोलण्यापेक्षा काही लोकांनी सांगितलं आमचा मी गट बरोबर करून घेतलाय, माझा मी वार्डामध्ये बरोबर जॉईन करून घेतलंय, अशा प्रकारचं रचना करणं चुकीचं आहे आणि ही माहितीच व्हायला नाही पाहिजे ना. एकतर त्यांनी गोपनीय ठेवायला पाहिजे होती ती, ती लोकांच्या हातामध्ये फिरायला लागली सगळी माहिती. मग ते मला माझ्या हातामध्ये नकाशासह आलेलं आहे. मी केवळ बोलत नाही, त्यांचा नकाशा अठरा तारखेला येईल ना, तुम्हाला तो नकाशा मी देईल. त्याच्यात तंतोतंत मी तक्रार केले मुख्यमंत्र्यांच्याकडं, नगरविकास सचिव, मुख्य सचिव आणि निवडणूक आयोग यांच्याकडे सगळ्या रितसरपणे हा फक्त प्रशासकाच्या आर्थिक देवाणघेवाणीच्या माध्यमातून घडलेला आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची मी तक्रार केली. वसई विरारमध्ये पण भ्रष्टाचार काय झाला तो तुम्ही पाहिला. मग तिथं जर प्रशासक अशा प्रकारचं चुकीचं करत असेल तर त्यांना काय सजा झाली ती आपल्याला कल्पना आहे, ती बदलापूरला पण होईल, कारण ते आज सोपं नाही. ते बदलापूरच्या सगळ्या या भ्रष्टाचाराच्या चौकशा मी उच्चस्तरीय चौकशीकडे पाठवतोय आणि त्याला मग बदला वसईचा फॉर्म्युला वापरावा ही माझी मागणी राहणार आहे.